नवी नाती नवी ऋणानुबंध, नवीन नाती नवीन ऋणानुबंध आणि याच नवीन नात्याचा गुंफून घेतला जातो तो म्हणजे उखाणा, सुंदर असा उखाणा. तर अशाच या नवीन उखाण्याच्या व्हिडिओमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर चला मग सुरुवात करूया अशाच खास नवीन नवरीसाठी असलेल्या पारंपरिक उखाण्यांना. टिंबटिंब रावांनी घेतली मला भरजरी पैठणी साडी. टिंबटिंब रावांनी घेतली मला भरजरी पैठणी साडी. पहा कशी शोभून दिसते, पहा कशी शोभून दिसते आमची राजा राणीची जोडी. सासू माझी हासरी नणंद माझी लाजरी. सासू माझी हासरी नणंद माझी लाजरी. टिंबटिंब रावांसोबत, टिंबटिंब रावांसोबत माप ओलांडून पहिलं पाऊल टाकलं मी सासरी. मन मन माती सारवते भिंती. मन मन माती सारवते भिंती. टिंबटिंब राव गेले काशी. टिंबटिंब राव गेले काशी मी धरते एकादशी. सोन्याची सुई पहा किती बारीक. सोन्याची सुई पहा किती बारीक. टिंबटिंब रावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाची तारीख. मळ्यात लावली मिरची, मळ्यात लावली मिरची. टिंबटिंब राव आहेत परशा आणि मी त्यांची आर्ची. कौशल्येचा पुत्र गुणी किती बाई. कौशल्येचा पुत्र गुणी किती बाई. टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते आता झाली सुरू लगीन घाई. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.